नमस्कार मित्रांनो, तुमचे स्वागत आहे आपल्या आवडत्या यूट्यूब चॅनल Spardha Pariksha Margadarshakवर. मित्रांनो, नुकतीच DMERच्या अंतर्गत ज्या विविध पदांसाठी एक्झाम घेण्यात आली होती त्याची पहिली उत्तरपत्रिका जी आहे ती जारी करण्यात आलेली आहे आणि यामध्ये ऑब्जेक्शनसाठी 2 दिवस देण्यात आले होते. त्यामध्ये भरपूर मुलांनी ऑब्जेक्शनसुद्धा घेतलेले आहे. तर ही याची फायनल ॲन्सर की नाही आहे, अजून याची सेकंड ॲन्सर कीसुद्धा येणार आहे, परंतु यात जास्त बदल असण्याची शक्यता खूपच कमी आहे. फक्त या ठिकाणी 2 ते 4 मार्काचा जास्तीत जास्त फरक जे आहे तो तुम्हाला सेकंड ॲन्सर कीमध्ये बघायला मिळू शकतो. तर विद्यार्थी मित्रांनो, नेमके सेकंड ॲन्सर कीमध्ये तुम्हाला कोणता चेंज बघायला मिळेल ते जर सांगतो म्हटलं तर या ठिकाणी काही प्रश्न असे असतात जे प्रश्न जे विचारले होते ते बरोबर नसतात किंवा ते प्रश्न चुकीचे असतात. त्या अंतर्गत ते प्रश्न जे आहेत ते कॅन्सल केले जातात आणि कॅन्सल केल्यानंतर समजा तुमचे 2 प्रश्न कॅन्सल होत असेल 100पैकी, तर तुम्हाला जे मार्क्स मिळत आहे ते 100पैकी न पकडता 98पैकी ते मार्क्स पकडून त्याला व्यवस्थित केले जातात. आणि काही प्रश्न जे असे असतात त्यांचे ऑप्शन चुकीचे दिले असतात, त्यांचेसुद्धा मार्क्स तुम्हाला त्यामध्ये मिळतात आणि अशा प्रकारे 2 ते 4 मार्काचा फरक त्यामध्ये दिसू शकतो. तर मित्रांनो, अजून दुसरी ॲन्सर कीसुद्धा येणार आहे आणि त्यानंतर तुम्हाला मेरिट लिस्टसुद्धा बघायला मिळणार आहे आणि त्यामध्ये नॉर्मलायझेशनचे मार्क्ससुद्धा ॲड होणार आहे. तर आजच्या या व्हिडिओमध्ये भरपूर मुलांच्या अशा रिक्वेस्ट आल्या होत्या की प्रयोगशाळा सहाय्यक जो आहे ज्याचे 170 पदे होती त्याची कट ऑफ नेमकी किती जाणार आहे, पहिल्या ॲन्सर कीनुसार किती सेफ स्कोअर असू शकतो की ज्या अंतर्गत आपण एकदम स्वतःला सुरक्षित समजू शकतो. तर या ठिकाणी आपण संपूर्ण अभ्यास करून आणि सर्व फॅक्टरचा विचार घेऊन आपण या ठिकाणी एक सेफ स्कोअर जो आहे तो काढलेला आहे. तर तो सेफ स्कोअर जर तुमचा येत असेल आणि त्या रेंजमध्ये जर तुमचे मार्क्स फर्स्ट ॲन्सर कीनुसार येत असेल तर या ठिकाणी तुमचे सिलेक्शन जे आहे ते होण्याचे 99% चान्सेस आहे, हे मी तुम्हाला माझ्या अनुभवावरून सांगतो. तर मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्ही एकदम लक्षपूर्वक बघा आणि तुमची जे स्कोअर आहे तो कट ऑफच्या रेंजमध्ये बसतो की नाही हे तपासून पहा.
तर चला सुरू करूया व्हिडिओला. तत्पूर्वी तुम्हाला फक्त एकच रिक्वेस्ट आहे की चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करत नाही, फक्त व्हिडिओ पाहता, तर जास्तीत जास्त लोकांना चॅनलला सबस्क्राईब करायला तुम्ही व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. तर बघा विद्यार्थी मित्रांनो, प्रयोगशाळा सहाय्यक जे आहे ते 11व्या नंबरचे पद यामध्ये होते. 170 जागा या अंतर्गत देण्यात आलेल्या होता. वेतन श्रेणी बघतो म्हटलं तर S7 अंतर्गत याची वेतन श्रेणी येते. बेसिक पेमेंट जो असतो तो 21,700 ते 69,100 या रेंजमध्ये असतो. तर या ठिकाणी जर कट ऑफ जर म्हटलं तर त्याच्यावर जो आहे तो प्रभाव पाडणारा मुख्य घटक आहे तो आहे एक्झामची लेवल, त्यानंतर कॅटेगरी वाईज वॅकन्सी किती होत्या, त्यानंतर जो आहे ते नॉर्मलायझेशन आणि त्यानंतर किती मुले त्या पेपरसाठी त्या दिवशी हजर होते. समजा 100 मुलांनी अप्लाय केली आणि त्या ठिकाणी फक्त 50च मुले प्रेझेंट राहिली तर त्या ठिकाणी तुमची कट ऑफ जी आहे ती कमी होते. तर बघूया या सर्व फॅक्टरचा काय प्रभाव पडणार आहे आणि सोबत सोबत बघूया की कॅटेगरी वाईज या ठिकाणी जागा किती होत्या. तर सर्वात पहिले तुम्हाला अनुसूचित जातीबद्दल या ठिकाणी सांगतो. तर एकूण रिक्त पदे होते 22. त्यानंतर अनुसूचित जमातीसाठी या ठिकाणी 14 पदे होते. नंतर विजासाठी या ठिकाणी 2 पदे होते आणि त्यानंतर या ठिकाणी भजबसाठी 4 पदे होते, भजसाठी 4 पद होते, भजडसाठी 3 पद होते, विमाप्रसाठी 4 होते आणि इमा व इतर मागासवर्गीयासाठी 25 पदे होते, SEBCसाठी 17 पदे होते आणि आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटक यांसाठी 19 पदे होते आणि 56 पदे अशी होती की जी अराखीव असतात, त्यामध्ये कोणाला पण सीट मिळू शकते. अशा प्रकारे टोटल 170 जागा जे आहे ते कॅटेगरी वाईज डिवाईड झालेले आहे आणि कॅटेगरी वाईज डिवाईड झाल्यानंतरसुद्धा त्यामध्ये परत जे आहे ते अजून डिवाईड होणार आहे. जसं अनुसूचित जातीमध्ये तुम्ही बघू शकता 22 जागांचे कसे या ठिकाणी डिस्ट्रीब्युशन झालेले आहे. त्यामधील सर्वसाधारण जागा जी आहे ते 7 आहे. त्यानंतर महिलांना या ठिकाणी 30% आरक्षण देण्यात आलेले आहे, तर त्यांच्यासाठी 7 जागा आहे. नंतर स्पोर्ट्स पर्सनसाठी 5% जागा असतात, तर 1 जागा आहे. माजी सैनिकांसाठी 3 जागा, प्रकल्पग्रस्तासाठी 1 जागा, भूकंपग्रस्तांसाठी 1 जागा, पदवीधर अंशकालीनसाठी 2 जागा. तर ही जी पदे आहे मित्रांनो, खेळाडूपासून तर पदवीधर अंशकालीनपर्यंत हे असे पदे असतात की ज्यांची कट ऑफ कोणीच प्रेडिक्ट करू शकत नाही, कारण की नेमके किती मुलांनी अप्लाय केले आणि त्यांना जे आहे ते मार्क्स कसे मिळाले हे सांगणे खूप कठीण असते. परंतु सर्वसाधारण महिला यांची कट ऑफ जी आहे ती इझिली या ठिकाणी गेस केल्या जाऊ शकते.
तर या सर्व कॅटेगरींच्या एकदम डिटेल अभ्यास करून निष्कर्ष काढण्यात आलेले आहे. तर ती कट ऑफ तुम्हाला सांगू इच्छितो. तर विद्यार्थी मित्रांनो, आपण बघू शकता या ठिकाणी डे वाईज जे आहे ते शिफ्ट दिलेले आहे आणि सोबत सोबत कोणत्या शिफ्टमध्ये कोणती एक्झाम झालीसुद्धा दिलेली आहे. तर या ठिकाणी आपण प्रयोगशाळा सहाय्यकची एक्झाम जी आहे ती किती दिवस झाली आणि कोणकोणत्या शिफ्टमध्ये झाली हे आपण बघूया, कारण की हा फॅक्टर जो आहे तो डायरेक्टली परिणाम करत असतो कट ऑफवर. जर जास्त शिफ्टमध्ये जर तुमची एक्झाम झाली तर त्या ठिकाणी काठिण्य पातळीमध्ये शिफ्टनुसार फरक पडतो. तर त्यांना इक्वल रेंजमध्ये आणण्यासाठी त्या ठिकाणी नॉर्मलायझेशन केले जाते आणि नॉर्मलायझेशनमध्ये या ठिकाणी 4 ते 8 मार्काचा फरक जो आहे तो तुम्हाला दिसून येऊ शकतो जर मॅक्झिमम शिफ्टमध्ये एक्झाम झाली असेल तर. तर या ठिकाणी आपण बघू शकता 18 सप्टेंबरपासून तुमची एक्झाम चालू झाली होती आणि रोज 3 शिफ्टमध्ये एक्झाम राहत होती. तर या ठिकाणी आपण प्रयोगशाळा सहाय्यकचं बघूया कोणत्या दिवशी एक्झाम झाली होती. तर या ठिकाणी प्रयोगशाळा सहाय्यकची एक्झाम तुम्ही बघू शकता. या ठिकाणी लॅबोरेटरी असिस्टन्स म्हणजे प्रयोगशाळा सहाय्यकची एक्झाम जी आहे ती 25 सप्टेंबरला झाली होती आणि ती एकच शिफ्ट 17 सेकंड शिफ्टमध्ये होती. आणि त्यानंतर यानंतर परत लॅबोरेटरी असिस्टंटची एक्झाम जी आहे ती झालेलीच नव्हती. तर बघू शकता फक्त एका दिवशी जी आहे ती याची एक्झाम जी आहे ती पार पाडण्यात आलेली आहे लॅबोरेटरी असिस्टंटची, प्रयोगशाळा अधीक्षकची, सहाय्यकची. तर यावरून असे लक्षात येते की या ठिकाणी नॉर्मलायझेशन जे आहे ते कोणताच मोठा रोल प्ले करणार नाही आहे, कारण की एका शिफ्टमध्ये जे आहे ती एक्झाम झालेली आहे. चला आता आपण बघूया कट ऑफ जे आहे ते किती असणार आहे. चला तर विद्यार्थी मित्रांनो, आता प्रयोगशाळा सहाय्यकसाठी आपण कॅटेगरी वाईज बघूया की कट ऑफ जे आहेत त्या कोणत्या रेंजमध्ये असणार आहेत. तर सर्वात पहिले आपण बघूया अनुसूचित जाती म्हणजे शेड्यूल कास्टसाठी टोटल वॅकन्सी होत्या 22. तर या ठिकाणी सर्वसाधारण ज्या जागा होत्या त्या 7 जागा होत्या. याच्यासाठी कट ऑफ जी राहू शकते ती 165 ते 170 या रेंजमध्ये राहू शकते. त्यानंतर महिलांसाठी 7 जागा होत्या, महिलांसाठी 160 ते 165 या रेंजमध्ये कट ऑफ जाण्याची शक्यता आहे. एक जागा जी आहे ती खेळाडूसाठी होती आणि 150च्या आजूबाजूला त्यांची कट ऑफ जी आहे ती असण्याची शक्यता आहे. माजी सैनिकच्या जागा 3 होत्या आणि त्यांची कट ऑफ जी आहे ती 120 ते 130 या रेंजमध्ये असणार आहे. त्यानंतर प्रकल्पग्रस्तची एक जागा होती. 140च्या आजूबाजूला जर तुमचा स्कोअर येत असेल तर तुम्ही त्या ठिकाणी सेफ असू शकता. भूकंपग्रस्तासाठी सुद्धा एक जागा होती आणि 130च्या आजूबाजूला स्कोअर जर तुमचा येत असेल तर तुम्ही त्या ठिकाणी सेफ झोनमध्ये आहात. पदवीधर अंशकालीनच्या 2 जागा होत्या आणि त्याची एक्सपेक्टेड कट ऑफ असणार आहे 150. अनाथसाठी 2 जागा होत्या, एक्सपेक्टेड कट ऑफ असणार आहे 130 ते 140 या रेंजमध्ये. दिव्यांगासाठी 7 जागा होत्या आणि 140 ते 150 या रेंजमध्ये जर तुमचे मार्क येत असेल तर तुम्ही सेफ आहात. त्यानंतर आपण बघूया अनुसूचित जमाती म्हणजे ST schedule tribe कॅटेगरीसाठी या ठिकाणी टोटल जागा होत्या 14, तर सर्वसाधारण जागा होत्या 5. त्यांची कट ऑफ राहू शकते 150 ते 160 या रेंजमध्ये. त्यानंतर महिलांसाठी 4 जागा होत्या आणि कट ऑफ राहणार आहे 140 ते 150 या रेंजमध्ये. एक जागा होती खेळाडूसाठी आणि कट ऑफ जे आहे ते 140च्या रेंजमध्ये असणार आहे, 140 ते 150. त्यानंतर माजी सैनिक जे आहेत त्याच्यासाठी एक जागा होती, कट ऑफ 120 ते 130च्या रेंजमध्ये असणार आहे, कारण की माजी सैनिकची कट ऑफ ही नेहमी कमी जात असते, कारण की या ठिकाणी कॉम्पिटिशन खूप कमी असते. प्रकल्पग्रस्ताची एक जागा होती, 140च्या रेंजमध्ये तुमचे मार्क्स येत असेल तर तुम्ही सेफ आहात. भूकंपग्रस्ताच्या 0 जागा होत्या. अंशकालीनची एक जागा होती, त्याच्यासाठी 150पर्यंत तुमचा स्कोअर असावा तेव्हा तुम्ही सेफ झोनमध्ये असाल. अनाथासाठी 2 जागा जे आहे ते कॉमन आहे सर्वांसाठी, तिथे 130 ते 140च्या रेंजमध्ये जर अनाथ असेल तर त्यांची सिलेक्शन होऊ शकते. दिव्यांगासाठी 7 जागा जे आहे ते ओव्हरऑल 7 जागा आहेत सर्व कॅटेगरीसाठी, त्या ठिकाणी 140 ते 150 या रेंजमध्ये तुम्हाला मार्क असावे लागते. नंतर बघूया विमुक्त जाती VJAसाठी टोटल जागा होत्या 2, या ठिकाणी सर्वसाधारणासाठी एक जागा होती, कट ऑफ 160च्या रेंजमध्ये जाऊ शकते, कारण की जागा फक्त एकच आहे. महिलांसाठी या ठिकाणी एक जागा होती, यांची कट ऑफ जे ते 156च्या रेंजमध्ये जाऊ शकते. नंतर आपण बघूया या ठिकाणी भटक्या जाती NTB total जागा होत्या 4, सर्वसाधारणसाठी एक जागा होती आणि याची कट ऑफ जी आहे ती 160च्या आजूबाजूला असू शकते. महिलांची जागा एक होती आणि एक्सपेक्टेड कट ऑफ असणार आहे 160च्या आजूबाजूला. त्यानंतर आपण बघूया या ठिकाणी भटक्या जमाती NTसाठी 4 होत्या टोटल पोस्ट, सर्वसाधारण जागा होत्या 1, कट ऑफ असणार आहे 156च्या रेंजमध्ये. महिलांची कट ऑफ असणार आहे 154, जागा एकच होती. त्यानंतर इथे बघू शकता माजी सैनिकांसाठी एक जागा, कट ऑफ 140च्या रेंजमध्ये असणार आहे. आणि त्यानंतर पदवीधर अंशकालीन एक जागा होती, 140च्या आजूबाजूला स्कोअर असू शकतो ज्यांचा ते सेफ झोनमध्ये आहे असे आपण म्हणू शकतो. नंतर बघूया भटक्या जमाती ड NTDसाठी टोटल 3 जागा होत्या, सर्वसाधारणसाठी एक जागा होती, 160च्या जवळपास जर तुमचा स्कोअर येत असेल तर तुम्ही सेफ आहात. महिलांसाठी एक जागा होती, 156च्या आजूबाजूला स्कोअर असेल तर तुम्ही सेफ आहात. त्यानंतर आपण बघूया माजी सैनिकांसाठी एक जागा होती, 130च्या आजूबाजूला स्कोअर असेल तर तुम्ही सेफ आहात. त्यानंतर इथे बघूया विशेष मागासवर्गीय प्रवर्गासाठी 4 जागा होत्या, सर्वसाधारणची 1 जागा होती. 150पर्यंत जर तुमचा स्कोर असेल तर तुम्ही सेफ आहात. महिलांसाठी 1 जागा होती आणि 140पर्यंत स्कोर येत असेल तर तुम्ही सेफ आहात. त्यानंतर आपण बघूया माजी सैनिकांची 1 जागा होती, 120च्या आजूबाजूला जो आहे तो या ठिकाणी कट ऑफ जाऊ शकतो. त्यानंतर पदवीधर अंशकालीन 1 जागा होती, 160पर्यंत जर मार्क येत असेल तर तुम्ही सेफ आहात. त्यानंतर बघूया अदर बॅकवर्ड क्लासेस कॅटेगरीज 25 जागा होत्या, सर्वसाधारण 60 जागा होत्या. तर यांच्या ठिकाणी कट ऑफ जे राहणार आहे ते 150 ते 160 या रेंजमध्येच असणार आहे. महिलांसाठी 8 जागा होत्या, त्यांची कट ऑफ 145 ते 156पर्यंत असणार आहे. त्यानंतर खेळाडूची 1 जागा होती, 158पर्यंत मार्क येत असेल तर तुम्ही सेफ आहात. माजी सैनिकांच्या 4 जागा होत्या, कट ऑफ 130च्या रेंजमध्ये राहणार आहे. त्यानंतर इथे बघू शकता तुम्ही प्रकल्पग्रस्ताची 1 जागा होती, 140पर्यंत कट ऑफ जाऊ शकते. भूकंपग्रस्ताची 130पर्यंत कट ऑफ राहू शकतो. पदवीधर अंशकालीनच्या 3 जागा होत्या, कट ऑफ 140 ते 150पर्यंत राहू शकतो. त्यानंतर बघू शकता socially and economically backward classes 17 जागा होत्या SEBCच्या, सर्वसाधारण 6 जागा होत्या, कट ऑफ 140 ते 150पर्यंत असू शकतो. नंतर महिलांच्या 5 जागा होत्या, कट ऑफ 136 ते 140पर्यंत असू शकतो. खेळाडूची 1 जागा होती, कट ऑफ 150पर्यंत असू शकतो. माजी सैनिकांच्या 2 जागा होत्या, 120 ते 130 या रेंजमध्ये कट ऑफ जाण्याची शक्यता आहे. प्रकल्पग्रस्तची 1 जागा होती, कट ऑफ जे आहे ते 140पर्यंत असू शकतो. त्यानंतर बघू शकता पदवीधर अंशकालीन 2 जागा होत्या, कट ऑफ 140पर्यंत राहणार आहे. नंतर बघूया economically weaker sections EWS 19 जागा होत्या, सर्वसाधारण 6 जागा होत्या, कट ऑफ जे आहे ते 140 ते 150पर्यंत असणार आहे. महिलांच्या 6 जागा होत्या, कट ऑफ 134 ते 140पर्यंत असणार आहे. खेळाडूची 1 जागा होती, कट ऑफ जे आहे ती 140पर्यंत असणार आहे. माजी सैनिकांच्या 3 जागा होत्या, एक्सपेक्टेड कट ऑफ असणार आहे 130पर्यंत. प्रकल्पग्रस्तांची 1 जागा होती, एक्सपेक्टेड कट ऑफ असणार आहे 140. पदवीधर अंशकालीनच्या 2 जागा होत्या, एक्सपेक्टेड कट ऑफ असणार आहे 150. त्यानंतर आपण बघूया अराखीव पदे. टोटल अराखीव पदे जे आहे ते 56 होती. या ठिकाणी सर्वसाधारण पदे होती 18 आणि एक्सपेक्टेड कट ऑफ असणार आहे 170पर्यंत. महिलांसाठी 17 जागा होत्या, एक्सपेक्टेड कट ऑफ असणार आहे 160पर्यंत. खेळाडूच्या 3 जागा होत्या, एक्सपेक्टेड कट ऑफ असणार आहे 156. माजी सैनिकांच्या 8 जागा होत्या आणि एक्सपेक्टेड कट ऑफ असणार आहे 130 ते 140पर्यंत. प्रकल्पग्रस्ताच्या 3 जागा होत्या, एक्सपेक्टेड कट ऑफ असणार आहे आपली 140 या रेंजमध्ये. भूकंपग्रस्ताची 1 जागा होती, एक्सपेक्टेड कट ऑफ असणार आहे 140. पदवीधर अंशकालीनच्या 6 जागा होत्या आणि एक्सपेक्टेड कट ऑफ असणार आहे 140 ते 150. त्यानंतर बघू शकता मित्रांनो, तर अशा प्रकारे आपण सर्व कॅटेगरीनुसार जे आहे ते कट ऑफ बघितलेले आहे. अजून काही तुमच्या अडचणी असेल तर तुम्ही कॉमेंट बॉक्समध्ये सांगा किंवा तुमचे मार्क्स वगैरे किती आहे आणि तुम्ही कोणत्या कॅटेगरीचे आहे हे सुद्धा कमेंट बॉक्समध्ये सांगा. व्हिडिओ आवडल्यास एक लाईक नक्की करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद.